नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
जोतिबा डोंगराच्या पायथ्याशी साधारणपणे 50 वर्ष पुरुषाचा मृतदेह आढळून आला आहे. तोंड आणि हात बांधलेल्या अवस्थेत हा मृतदेह आढळून आला असल्याने त्याचा घातपात झाला असल्याची शक्यता कोडोली पोलिसांच्या वतीने वर्तविण्यात येत आहे. याबाबत कोडोली पोलिसांनी प्रयोगशाळा पथक, ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथक बोलावून तपासाला सुरुवात केलेली आहे. ज्योतिबाच्या पायथ्याशी हॉटेल वैष्णवीजवळ राजाराम सातार्डेकर यांच्या शेतामध्ये आज दुपारी 5 वाजण्याच्या सुमारास एक अनोळखी मृतदेह तोंड आणि हात बांधलेल्या अवस्थेत आढळून आला. ज्योतिबाला देवदर्शनासाठी चाललेल्या एका वाहनामधून काही लोक नैसर्गिक विधीसाठी खाली उतरून रस्त्याकडेला गेले असता त्यांना हा मृतदेह दिसला. त्यांनी याबाबतची माहिती गोरख बोणे या पुजाऱ्यांना दिली आणि या पुजाऱ्यांनी ही माहिती दानेवाडीचे पोलीस पाटील बाळासाहेब पाटील यांना दिली. बाळासाहेब पाटलांनी लगेचच कोडोली पोलीस ठाण्याला कळविले. तात्काळ कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांनी घटनास्थळी जाऊन भेट दिली. प्रथमदर्शनी हा घातपाताचा प्रकार असल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी वेळीच पोलिसांच्या प्रयोगशाळा पथक, ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण करून तपासाला सुरुवात केलेली आहे. मृतदेह कोडोली इथल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. मृतदेहाची अद्याप ओळख पटलेली नाही. साधारणपणे 50 वर्षीय व्यक्तीचा हा मृतदेह असून त्याचा रंग सावळा आहे. अंगावरती पांढऱ्या रंगाचा फुल शर्ट, काळी पॅन्ट आहे. मृतदेहाचे हात आणि तोंड बांधलेल्या अवस्थेत असून मृतदेह शवविच्छेदनासाठी कोडोली इथल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठविण्यात आलेला आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.